आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेलायकॉन वर क्लिक करा गर्दीत एवढं काय विशेष आहे अहो एवढे सुंदर कपडे आणि एवढी मोठी सूट दुसरीकडे कुठे मिळणार म्हणूनच मी इथे आले Nono. No. 怒焰万起。 I no. 要挽起。 अधीक्षक उपविभागीय पोलीस अधिकारी कॅम्प उपविभाग म्हणून कार्यरत आहे सोबत आज रोजी छावणी पोलीस स्टेशन आणि कॅम्प पोलीस स्टेशनच्या संयुक्त कारवाईमध्ये आम्ही सार्वजनिक ठिकाणी जे इसम रस्त्यावर मद्यपानाचं प्राशन करत होते त्यांना आम्ही त्यांच्यावर आज कारवाई केलेली असून त्यांना आम्ही तिथे सार्वजनिक रस्त्यावर ते आम्हाला दारू आढळून आले त्यांना आम्ही तिथून ताब्यात घेतलं आहे जवळपास आम्ही यामध्ये वीस लोकांना रस्त्यावरून पकडलं आहे आणि आमचा सर्व मालेगावच्या नागरिकांना एक आव्हान आहे की तुम्ही रस्त्यावर पब्लिक पब्लिक प्लेसवर दारूपितानी कुणीही आढळलं तर त्यांच्यावर कायदेशीररित्या कडक कारवाई करण्यात येईल त्यामुळे लहान मुलांनी मोठ्या व्यक्तींनी सर्वांनी या बाबीची दखल घ्यावी आणि पुढे कुणीही अशा प्रकारचे कृत्य करून आढळल्यास त्यांच्यावर कायद्याचा वचक बसवण्यात येईल धन्यवाद काही आस्थापनावर आम्ही कारवाई केलेली नाही आहे पण काही आस्थापनामध्ये अवैधरित्या काही लोकांना बसवून दारू पाजली जात दा होती अशा दोन आस्थापना आम्हाला आढळलेल्या आहेत त्या दोन आस्थापनाची नावं तुम्हाला डिटेल प्रेस मध्ये देण्यात येईल येस येस नक्कीच तुम्हाला मालेगाव शहरात सुद्धा दिसेल आणि मालेगाव परिमंडळाचे जे पोलीस दल आहे ते अगोदरपासूनच सतर्क आहे पण आम्ही नागरिकांना परत वळण वळणावर लावण्यासाठी ही कारवाई केलेली आहे आणि अशीच कारवाई आम्ही पुढे रोजगाराची दुण दुण सुद्धा कारवाई केलेली आहे व त्याचसोबत अवैधरित्या ज्या पण गोष्टींची वाहतूक होत असेल किंवा कुठे जुगाराचे अड्डे असतील मटके चालू असतील किंवा अवैधरित्या कुठे दारूची विक्री केली जात असेल तर त्या सगळ्यांवर कारवाई करण्यात येईल तसेच अवैधरित्या किंवा सार्वजनिक ठिकाणी जे नशा करण्याचे प्रकार कुठे जिथे आम्हाला आढळून येतील तिथे सुद्धा आम्ही कारवाई करणार आहे रील व्हायरल झालेली त्या मुलाला आम्ही समज दिली आहे आणि तो आता एक सर्व जनतेच्या समोर माफीनामा सादर करणार आहे जेणेकरून पुढे तरुण अशा गोष्टी करणार नाहीत आणि कायद्याच्या पुढे किंवा कायद्याच्या वर स्वतःला दाखवणार नाहीत